खा खा, सदर व्हिडिओ एक तारखेचा दुपारी चार वाजताचा व्हिडिओ आहे तो वडोली वाहतूक उपविभाग या ठिकाणी वाघविड नाक्यावरचा व्हिडिओ आहे सदर व्हिडिओ काढणाऱ्याने त्या ठिकाणी ज्यावेळी स्पेशल ड्राईव्ह चालू होता त्या स्पेशल ड्राईव्ह चालू असताना संबंधित इस्मावर मोटर व्हेकल अॅक्ट एकशे एकोणतीस प्रमाणे कारवाई विदाऊट हेल्मेटची कारवाई करण्यात आली त्याचा त्यांनी मनात राग धरून संबंधित अंमलदार आणि अधिकाऱ्यांशी उज्जत घातलेली आहे त्यानंतर ता, त्याच्यावर त्या इस्मा बीएनएस दोनशे एकवीस नुसार वडवली पोलीस स्टेशन या ठिकाणी नॉन कॉंग्नेझेबल गुन्हाही दाखल करण्यात आला आहे आणि त्याला एकशे अडुसष्ट प्रमानएसएस एकशे अडुसष्ट प्रमाणे त्याच्यावर नोटीसही दादा करण्यात आलेली आहे So, तो मानसिक जात होता असं म्हणत होते काय एक्झॅक्ट तो विषय हो oh. त्याच्या मिसेसनी आपल्याला रिक्वेस्ट केली की सर याच्यावर कारवाई जास्त हे करू नका कारण हा मानसिक रोगी आहे म्हणून तर आपण त्याप्रमाणे त्याच्यावर दोनशे एकवीस प्रमाणेच कारवाई केलेली आहे पण यापुढे त्याला लायसन्स त्याचं हो कॅन्सल करण्यासाठी आपण आज आरटीओ हो। ठाणे आरटीओ पत्र व्यवहार करत आहोत की याचा लायसन्स पुढे दोन महिन्यासाठी ते किंवा तो जोपर्यंत मानसिक ताण तणावातून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याचं लायसन्स सस्पेंड करावं हो। कारण अशा प्रकारे जर त्यांनी त्याच्या स्वतःच्या जीवितेलाही धोका निर्माण करतोय आणि इतरांच्या जीविताला धोका निर्माण करतोय सर आश्वासी कारवाई वाढत जाते मानसिक त्रास तेव्हा तुम्ही काय काय विषय होतं सर असं जर जास्तीत जास्त आपण कठोरातली कठोर कारवाई संबंधित करत आहोत जे उदत घालत असतील माझी आपल्या माध्यमातून सगळ्यांना एकच विनंती आहे परत परत विनंती करतोय की कृपा करून आपण वाहतुकीच्या नियमांचं पालन करा